हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं राणी जीके या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, ताजमहलमध्ये एकूण किती खोल्या आहेत? ऑप्शन ए ऐंशी, बी एकशे वीस, सी एकशे ऐंशी, डी दोनशे पन्नास. फ्रेंड्स, तुम्हाला जर उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी एकशे वीस. ताजमहलमध्ये एकूण एकशे वीस खोल्या आहेत. आरशांचा हॉल किंवा शीशमहल आणि सावन भादोन मंडप, तसंच पावसाच्या प्रवाहाची नक्कल करणारी एक विस्तृत कारंज्यासारखी रचना देखील आहे आणि मुख्य प्रवेशद्वार हा सात मजल्याचा आहे. प्रश्न दुसरा आहे, कोणत्या जीवाचे हृदय एका मिनिटाला एक हजार वेळेस धडधडते? ऑप्शन ए बेडूक, बी विंचू, सी साप, डी हमिंगबर्ड. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन डी हमिंगबर्ड. हमिंगबर्डच्या हृदयाची गती प्रति मिनिट ही एक हजार बीट्स असते, पण ही गती कधीकधी एक हजार दोनशे साठ बीट्स प्रति मिनिटापर्यंत पोहोचू शकते. हा दर निळ्या गळ्याच्यातील हमिंगबर्डमध्ये मोजला जातो आणि विश्रांतीच्या वेळी दोनशे पन्नास श्वासोच्छ्वासाचा दर असतो. कोणत्याही उबदार रक्ताच्या सस्तन प्राण्याचे हृदयाचे ठोके मंद असतात. प्रश्न तिसरा आहे, चिंच खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ऑप्शन ए खोकला, बी हृदयविकार, सी कावीळ, डी मायग्रेन. फ्रेंड्स, उत्तर येत असेल तर उत्तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन बी हृदयविकार. चिंच हे एक फळ आहे ज्याची चव आंबट गोड असते. ते आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, तसेच तुमचे पचन सुधारण्यासाठी देखील वापरले जाऊ शकते. बद्धकोष्ठता आणि अतिसार या दोघांचा चांगला सामना करू शकते. हे तुमच्या हृदयासाठी अत्यंत चांगले आहे, कारण तुमचे एल ई डी कोलेस्ट्रॉल कमी करते व तसेच रक्त पातळ करण्याचे देखील काम करते. चिंचेमधील पॉलिफेनॉलमध्ये अँटीऑक्सिडंट आणि दाहक विरोधी गुणधर्म असतात. हे हृदयविकार आणि कर्करोग तसंच मधुमेह यांसारख्या रोगांपासून संरक्षण करू शकतात. प्रश्न चौथा आहे, दह्यासोबत कारले खाल्ल्याने कोणता आजार होतो? ऑप्शन ए त्वचेचे, बी मधुमेह, सी कावीळ, डी मायग्रेन.
या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन ए त्वचेचे. कारले आणि दही हे दोन्ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर मानले जाते, परंतु या दोन्ही गोष्टी एकत्र खाल्ल्या तर आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतात. यामुळे त्वचेच्या समस्या उद्भवू शकतात. प्रश्न पाचवा आहे, लाल केळीमध्ये कोणते व्हिटॅमिन असते? ऑप्शन ए ए जीवनसत्व, बी बी जीवनसत्व, सी सी जीवनसत्व, डी डी जीवनसत्व. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन सी सी जीवनसत्व. लाल केळीमध्ये बीटा कॅरोटीन आणि व्हिटॅमिन सी यांसारख्या अँटीऑक्सिडंट भरपूर असतात. ते ॲक्टिवेटा तणावाशी लढण्यासाठी तसंच जळजळ कमी करण्यासाठी शरीराला मदत करतात. अँटीऑक्सिडंट कार्यक्षम चयापचय कार्यास समर्थन असतात, जे संपूर्ण आरोग्यास प्रोत्साहन देऊन वजन कमी करण्यास देखील मदत करतात. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून सर्वात आधी व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.